पाहत आहात मल्हार वृत्त न्यूज चॅनल जनतेचा खरा आवाज प्रेक्षक हो पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी शहर अध्यक्ष जगदीशभाऊ मुळीक यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक एकचे अधिकृत उमेदवार श्री अनिलजी टिंगरे हे धानोरी गावाचे ग्रामदैवत असलेल्या भैरवनाथाचे दर्शन घेऊन तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून आपल्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आलेले आहेत चला तर मग त्यांच्या प्रचाराबद्दल आपण अधिकची माहिती जाणून घेऊ आता आपल्या जगदीश बाबू यांच्या खाली हा प्रभाग एकच्या नारळ फोडून आज प्रचाराचा शुभारंभ होतोय भैरवनाथाचं दर्शन छत्रपती महाराजांना त्यांचं दर्शन घेऊन आम्ही ह्या प्रभागामध्ये प्रचाराची सुरुवात करत आहोत तसं पाहायला गेलं तर पार्वतीशी आम्ही सांगतो त्याला महाराज मंदिरामध्येच अनेक मुख्यता सुरुवात केली परंतु दांदुरी आणि कळस असं तिन्ही बागांमध्ये आमचे नियोजन आहे आपण पाहताय प्रभाग एक चे ना अतिशय सगळे प्रथम नागरिक जे आपले जाणून सगळे नागरिक आहेत भगिनी आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत आणि हे सर्व जर पाहता चौकशी मंडळी आमच्या चौघांच्या उमेदवारीचा नारळ पडण्यासाठी आलेले आहेत आणि मला असं वाटतंय की ह्या प्रभागामध्ये चारही नगर आमचे बहुमताने निवडून येतील असं प्रमुख म्हणून आदरणीय भावना सांगू शकतो की चारही उमेदवार आम्ही तुम्हाला निवडून आणू दाखवतो दादा आपल्या बाबतीत आपण संपर्कात नसता असं विरोधी पक्षाचे उमेदवार त्याबरोबर काय सांगतात संपर्कात असणे या चालीन असणं याचा अर्थ ते लोक काय करतात माहीत नाही पाच टाक्याच्या पाच पाण्याच्या टाक्या करणं बाबास इंग्रजी माध्यमातून शाळा आणणं रस्ते करणं एस टी पी प्लांट आणणं मेट्रोची मान्यता घेणं अंतर्गत रस्ते <laughs> विकसित <laughs> करणं हे सगळं विनाऊ कसं आहे आणि उपस्थित राहण आणि दिसण त्याला निवडणूक आता दोन वर्ष पूर्वी सुरू झालेली मंडळी अगोदर कुठं आमच्याकडे जरा पाण्याची समस्या आहे नवीन त्या सोसायटी आलेल्या आहेत तर आम्ही टँकर बंद करणार आहोत आणि पाणी मुद्रक आमच्या लोकांना देणार आहोत आमच्याकडे खूप टँकर आहेत आमच्या दामोली परिसरामध्ये ते टँकर आम्ही बंद करणार आहोत आणि आमच्या सोसायटीधारकांना पाणी देणार आहोत आणि तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे त्यांचा असा दावा आहे की आम्ही नक्कीच निवडून येऊ आम्ही त्याच्या आनंदामध्ये सहभागी पण जर त्यांचा पराभव झाला तर त्यांच्या दुःखात पण सहभागी विरोधी पॅनल कडून आता हे नागरिकांनी ओळखलेलं आहे असं एकशे एक गुंठ्याचं प्रलोभन दिलं कुठं द्यायची या संदर्भामध्ये त्याच्यामध्ये पत्ता नाही महाबळेश्वर पुणे जिल्ह्याचा माथेरान गोंद्रावर दहा पाच हजार रुपये गुंठा एकशे एक, एक गुंठा मी देऊ शकतो पण हा काय विकास होऊ शकत नाही हे सगळं मला असं वाटतंय लोकांना समजतंय आजकालची आम्ही भारतीय जनता पार्टी पुण्यामध्ये हो, आहोत महाराष्ट्रामध्ये आहोत केंद्रामध्ये आहोत आदरणीय मोदी साहेब आदरणीय फडणवीस साहेब पुण्यामध्ये मुले मूळ मिळतो की यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो हा विकास आम्हाला भेटत नाही आम आम्हाला मी पार्टीने शिकवलं विकास म्हणजे भौतिक सुविधा विकास म्हणजे पाणी विकास म्हणजे पाण्याचा टँकर बंद करणं विकास म्हणजे आपल्या लोकांना गरजेचा विषय देणे विकास म्हणजे रस्त्याने हात फिरून जाणे लोकांना नमस्कार करणे हा विकास आमच्या प्रभागातल्या लोकांना मान्य आहे विकास म्हणजे विकास असं काही बोललं जातं की दोन हजार सात मध्ये जसं सतरा मध्ये जसं झालं तीन एक असं या प्रभागामध्ये होईल अशी शक्यता आहे काय वाटत त्यावेळेस अतिशय तुम्हाला जाणवेल सगळ्यांना मी जाहीर आव्हान करतो जाधवल्या सगळ्या नागरिकांना की आपल्या उमेदवारांना बहुमताने निवडून जायचंय आपण पाहताय अशा परिस्थितीमध्ये पुणे शहरामध्ये आमच्या पक्षाचं नेत्यांचं म्हणणं आहे एकशे पंचवीस ती शिता आणायची त्या दृष्टीकोला दुसरा भाग एक अपरा भाग एकच आहे आणि चारच खातं आम्ही शुभारंभ बिंदुएर विजयाचा शुभारंभरा भाग एकमधून धनपूर काम पाणी पर्यंत आदरणीय आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय सगळ्यात आदरणीय बाबू यांच्या सगळ्या पाठ पुराव्याला यश आलेलं आहे आणि फार्म हाऊस चालू झालं फार्म हाऊस खेट चालू नाही झालं तर संबंधित तळस पासून मुंडावस्थिती पाच टक्क्यांनी पाण्या बांधल्या फार्म हाऊस किचन पाणी सुलभ केलं एक टाकी म्हणजे एक टाकी दादर एक वितरण व्यवस्था सुरळीत करणं हे इथे सुरळीत केलेलं आहे हे काम महत्वाचं आहे आणि आता असे करी पद्धतीचा उद्या विकसित करतोय आणि ते पंचवीस टक्के झाले आणि दुसरं अतिशय महत्वाचं काम त्याच्यामध्ये इंग्लिश माध्यमची मुलं पहिली शाळा ती मध्ये आणली सगळीच महत्वाची काम आता नवगाव आम्हाला भाग जोडला गेला त्या ठिकाणी बऱ्यापैकी काम आम्हाला करले गरजेचं आहे आम्ही चौघही त्याच्यामध्ये प्रकारने काम करू एवढं आश्वासित करतो आमच्या प्रभागाचा सगळे माझं नाव सुशील आणि या ठिकाणी आज दादाचा प्रचाराचा दार वाढवण्यात आलेला आहे आपल्या दानव केमदेवल गरधाव घरवण्यात मारायचा आहे तर दादा विषय सांगायचं झालं तर दादा एक असं व्यक्तिमत्व आहे की परिस्थिती काम केलेलं आहे पण त्याची परिस्थितीसाठी कुठेही पुढं आलेलं नाही पण काम बाबतीत दादाचा हात कोणीही या भागामध्ये पकडू शकत नाही पाण्याची समस्या असेल कचऱ्याची समस्या असते ड्रेनेजची समस्या असते याच्यामध्ये दादा प्रामुख्याने जसं जनतेला अपेक्षित होतं त्यांच्या अपेक्षेनुसार दादा उतरलेले आहेत आणि जनतेला पुनशे एकदा दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये दादा पुनशे एकदा एकदा उभे आहेत तर दादाचा यावर्षी देखील चारचा पॅनल आहे दादांसोबत वंदनाताई खांदे आहेत संगीताताई दांगट आहेत आणि अश्विताई भंडारे आहेत या माध्यमातून मी सर्वांना विनंती करत आहे की दोन हजार सातला जी आपल्या प्रभागाला महापौर भेटण्याची जी संधी होती ती संधी ज्यावेळेस गेलेली होती आपल्या थोड्याशा फरकाने ती संधी आपल्याला शब्द चालून आलेली आहे तर दादाला महापौर करण्यासाठी दादाचा पूर्ण पॅनल आपण निवडून द्यावा अशी विनंती करत आहे आणि मल्हार वृत्ताचे नवनवीन व्हिडिओ व अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब फेसबुक व इन्स्टाग्राम चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा संपर्क ऐंशी दहा एकशे शहाऐंशी सहाशे तीस